बीबी दारफळ येथे लोकमंगल साखर कारखान्याने उसाला प्रति टन तीन हजार चारशे रुपये दर द्यावा या मागणीसाठी रविवार दिनांक चौदा डिसेंबर रोजी शेतकरी संघटनेने सुरू केलेले आंदोलन तिसऱ्या दिवशी रात्री उशिरापर्यंत सुरूच होते. ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी आक्रमक पवित्रा घेत कारखान्याच्या गव्हाणीत ठिय्या मांडून गव्हाणं बंद पाडण्यात आली. कारखाना प्रशासनाकडून दोन दिवस वेळ द्या अशी विनंती करण्यात आली होती. दोन दिवस उलटून गेले तरीही कारखाना प्रशासन मात्र तोडजोडीच्या भूमिकेत येत नसल्याने शेतकऱ्यांनी आंदोलन तिसऱ्या दिवशीही कायम ठेवले. ऊस आमच्या हक्काचा नाही कुणाच्या बापाचा, कोण म्हणतं देत नाही घेतल्याशिवाय राहत नाही अशा विविध घोषणा देत कारखाना परिसर दणाणून सोडला. दरम्यान मंगळवारी कारखान्याचे मालक सतीश देशमुख यांनी दुपारच्या बैठकीत शेतकऱ्यांसमोर शेवटी दोन हजार आठशे इतकी पहिली उचल देण्याचा प्रस्ताव ठेवला. मात्र शेतकरी संघटना ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हत्या. उसाला किमान तीन हजार चारशे रुपये दर जाहीर केल्याशिवाय उठणार नाही अशी ठाम भूमिका घेत आंदोलन सुरूच ठेवले. किमान तीन हजार ते तीन हजार चारशे रुपये दर देण्याबाबत अगोदरच निवेदन दिले, त्यावेळेस का निर्णय घेतला नाही असा सवाल शेतकऱ्यांनी केला. मंगळवारी रात्री उशिरापर्यंत दराबाबत तोडगा निघाला नव्हता. शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष विजय रणदिवे म्हणाले की उसाला तीन हजार चारशे रुपये दिल्याशिवाय कारखाना चालू देणार नाही. त्यामुळे आम्ही गव्हाणीत आंदोलन सुरू केले आहे. प्रशासनाने लवकरात लवकर यावर तोडगा काढणे गरजेचे आहे, अन्यथा आंदोलन आणखी तीव्र करणार आहे. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते आदींसह ऊस उत्पादक शेतकरी उपस्थित होते.
कोण म्हणतोय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. कोणता म्हणतोय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. ऊस आमच्या हक्काचा नाही कुणाच्या बापाचा. ऊस आमच्या हक्काचा नाही कुणाच्या बापाचा. शेतकरी एकजुटीचा विजय असो. शेतकरी एकजुटीचा विजय असो. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा विजय असो.